नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, नदीमधले सर्वात मोठे बेट पुढीलपैकी कोणते आहे? बघा, नदीमधले सर्वात मोठे बेट पुढीलपैकी कोणते बेट आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, माजुली हे बेट नदीमधले ते सर्वात मोठे बेट आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामधली कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामधली सरोवरे आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे आंध्र प्रदेश या राज्यामधली ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा पुढीलपैकी किती तासांनी पुढे आहे? बघा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा पुढीलपैकी किती तासांनी पुढे आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा 5.5 तासांनी ती पुढे आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, बिहू हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, बिहू हा सण आसाम या राज्यामध्ये तो प्रामुख्याने साजरा केला जातो. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी? बघा, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, कावरत्ती ही लक्षद्वीप या संघराज्य प्रदेशाची राजधानी. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, बांदीपूर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बांदीपूर हे राष्ट्रीय अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, बांदीपूर हे बघा अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बांदीपूर हे कर्नाटक या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, इंदिरा पॉइंट हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या बेटावरचं ठिकाण आहे? बघा इंदिरा पॉइंट हे पुढीलपैकी कोणत्या एका बेटावर आहे? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा इंदिरा पॉइंट पुढीलपैकी कोणत्या बेटावर आहे? तर इंदिरा पॉइंट हे निकोबार या बेटावर ते स्थित आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग खालीलपैकी कशाने व्यापले? भारताचा सर्वाधिक भूभाग हा खालीलपैकी कशाने व्यापलेला आहे? बघा भारताचा सर्वाधिक जो भूभाग आहे आपला तो प्राचीन पठारे यांनी तो व्यापलेला आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक पुढीलपैकी कोणते आहे? बघा भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिणचं टोक पुढीलपैकी कोणतं टोक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेकडचं टोक म्हणजेच कन्याकुमारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, लोकसंख्येने सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा लोकसंख्येने सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश पुढीलपैकी कोणता प्रदेश आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, अंदमान निकोबार हा संघराज्य प्रदेश लोकसंख्येने सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, टिहरी हे भगीरथी नदीवरचं धरण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? टिहरी हे भगीरथी नदीवरचं धरण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, टिहरी हे भगीरथी नदीवरचं धरण उत्तराखंड या राज्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, कलिंग प्रदेश पुढीलपैकी कोणत्या राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? बघा कलिंग प्रदेश पुढीलपैकी कोणत्या राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कलिंग प्रदेश हे ओडिसा या राज्याचं ते ऐतिहासिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा कार्निवल हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल हा सण, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कार्निवल हा सण गोवा या राज्यामध्ये तो प्रामुख्याने साजरा केला जातो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील श्रीहरिकोटा या ठिकाणी भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यामध्ये? कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र हे राजस्थान या राज्यामध्ये ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, राजा रवी वर्मा पुढीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? बघा, राजा रवी वर्मा पुढीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी ते प्रसिद्ध होते? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, राजा रवी वर्मा हे चित्रकलेसाठी ते प्रसिद्ध होते. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणापासून होतो? बघा, सिंधू नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणापासून होतो? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील तिबेट मानसरोवर या ठिकाणापासून सिंधू नदीचा प्रामुख्याने उगम होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये उगवतो? बघा, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये उगवतो? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य हा उगवत असतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा, हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील हिमालय हा पर्वत वली या प्रकारचा तो पर्वत आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतामध्ये 100% साक्षरता असलेले राज्य पुढीलपैकी कोणते आहे? बघा, भारतामध्ये 100% साक्षरता असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर केरळ हे राज्य भारतामध्ये 100% साक्षरता असलेलं राज्य आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताची सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी पुढीलपैकी बघा, भारतामध्ये सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी पुढीलपैकी कोणावर आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील नौदल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, नैऋत्य मोसमी वारे पुढीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? नैऋत्य मोसमी वारे पुढीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वारे हे जून ते सप्टेंबर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 या कालावधीमध्ये प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वारे हे वाहत असतात. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वाधिक लांबीची समुद्र सीमा ही लाभली? बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर गुजरात या राज्याला सर्वाधिक समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? दार्जिलिंग तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण आहे.
प्रश्न क्रमांक 25 बघा, आग्रा हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, आग्रा हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो, आग्रा हे शहर यमुना या नदीच्या काठावर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 26 बघा, शिवसमुद्रम हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, शिवसमुद्रम हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? तर तो कर्नाटक या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, भारतामध्ये रबराचं उत्पादन सर्वात जास्त पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा, रबराचं सर्वात जास्त हे उत्पादन केरळ या राज्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक 28 बघा, पुढीलपैकी कोणत्या एका राज्याला समुद्र किनारा नाही? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पुढीलपैकी कोणत्या एका राज्याला समुद्र किनारा हा नाही? बघा, आपल्यासमोर 4 राज्य आहेत. क्रमांक 4 बघा, आसाम या राज्याला समुद्र किनारा हा नाही. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, ड्युरँड रेषा ही सीमारेषा पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा? बघा, ड्युरँड सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशामध्ये ड्युरँड ही सीमारेषा आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता देश हा सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, खालीलपैकी कोणता देश या ठिकाणी सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, म्यानमार हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. पुढचा प्रश्न बघा, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? बघा, मुडदूस पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? तर मुडदूस हा ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पंजाबी या भाषेची लिपी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, पंजाबी या भाषेची लिपी पुढीलपैकी कोणती लिपी आहे? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पंजाबी भाषेची लिपी पुढीलपैकी कोणती आहे? तर गुरुमुखी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणते? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर राजस्थान हे राज्य भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल पुढीलपैकी बघा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर लॉर्ड विलियम बेंटिंक हे भारताचे पहिले बघा गव्हर्नर जनरल. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, कागदाचा शोध पुढीलपैकी कोणत्या देशाने लावला होता? बघा कागदाचा शोध पुढीलपैकी कोणत्या देशाने लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कागदाचा शोध हा चीन या देशाने तो लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव पुढीलपैकी काय होते? बघा गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव पुढीलपैकी काय होते? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव पुढीलपैकी काय होते? तर सिद्धार्थ हे गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव होते. बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, रात आंधळेपणा खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे? बघा रात आंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे? तर जीवनसत्व अ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा? बघा पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? तर पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 9 बघा, भांगडा हे पुढीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? बघा भांगडा हे पुढीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भांगडा हे पंजाब या राज्याचं लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा पुढीलपैकी कोणी दिलेली घोषणा? बघा इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा पुढीलपैकी कोणी दिलेली घोषणा आहे? तर भगतसिंग यांनी ती दिलेली घोषणा आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, जलियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा जलियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये असतो. जलियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल सन 1919 अमृतसर या ठिकाणी जलियनवाला बाग हत्याकांड हे झाले होते. प्रश्न क्रमांक 12 बघा, पारो हे विमानतळ पुढीलपैकी कोणत्या देशामधलं विमानतळ आहे? बघा पारो हे विमानतळ पुढीलपैकी कोणत्या देशामधलं विमानतळ आहे? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, पारो हे विमानतळ. बघा विद्यार्थी मित्रांनो, पारो हे विमानतळ भूतान या देशामधलं ते विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, कान्हा राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा कान्हा हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कान्हा हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये नोटाबंदीची घोषणा पुढीलपैकी केव्हा करण्यात आली होती? बघा भारतामध्ये नोटाबंदीची घोषणा पुढीलपैकी केव्हा करण्यात आली होती?
बघा, नोटाबंदीची घोषणा ही 8 नोव्हेंबर सन 2016मध्ये नोटाबंदीची घोषणा ही करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी पुढीलपैकी कोणी दिली? बघा, महात्मा गांधीजी यांना राष्ट्रपिता ही पदवी पुढीलपैकी कोणी दिली होती? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधीजी यांना राष्ट्रपिता ही पदवी दिली होती. पुढचा प्रश्न बघा, मध्यवर्ती वस्तू संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, मध्यवर्ती वस्तू संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. मध्यवर्ती वस्तू संग्रहालय हे नागपूर या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, गुगल क्लासरूमची अंमलबजावणी करणारे भारतामधले पहिले राज्य पुढीलपैकी कोणते आहे? बघा, गुगल क्लासरूमची अंमलबजावणी करणारे भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्र या राज्याने सर्वात प्रथम गुगल क्लासरूमची अंमलबजावणी ही केली होती. प्रश्न क्रमांक 18 बघा, प्रत्येक घरामध्ये LPG gas जोडणी असणारे भारतामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये प्रत्येक घरी LPG gas जोडणी आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले दिव्यांगासाठीचं न्यायालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले दिव्यांगासाठीचं न्यायालय कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पुणे या ठिकाणी दिव्यांगासाठीचं पहिलं न्यायालय स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी पुढीलपैकी कोणती ग्रंथी असते? बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी म्हणजेच यकृत ही ग्रंथी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी असते. प्रश्न क्रमांक 21 बघा, पोलिओची लस वयाच्या किती वर्षापर्यंत देता येते? बघा, पोलिओची लस वयाच्या किती वर्षापर्यंत देता येते? बघा, 0 ते 5 वर्षापर्यंत पोलिओची लस ही देता येते. पुढचा प्रश्न बघा, कावीळ हा पुढीलपैकी कोणत्या अवयवावर परिणाम करतो? बघा, कावीळ पुढीलपैकी कोणत्या अवयवावर परिणाम करतो? तर यकृतावर कावीळ हा परिणाम करत असतो. प्रश्न क्रमांक 23 बघा, 8 ऑक्टोबर या दिवशी पुढीलपैकी कोणता दिवस असतो? बघा, 8 ऑक्टोबर या दिवशी पुढीलपैकी कोणता दिवस असतो? 8 ऑक्टोबर. बघा, भारतीय वायुसेना दिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? बघा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह असतो? तर बुध हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात लहान तो ग्रह असतो.
पुढचा प्रश्न बघा, पंजाब केसरी म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? पंजाब केसरी म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? पंजाब केसरी बघा प्रश्न परीक्षेमध्ये असतो पंजाब केसरी, तर लाला लजपतराय यांना पंजाब केसरी या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 26 बघा, गायत्री मंत्र पुढीलपैकी कोणत्या पुस्तकामध्ये? बघा गायत्री मंत्र पुढीलपैकी कशामध्ये दिलेला तो मंत्र आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे गायत्री मंत्र पुढीलपैकी कशामध्ये आहे? तर ऋग्वेदामध्ये गायत्री हा मंत्र आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, राष्ट्रीय विज्ञान दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी? बघा राष्ट्रीय विज्ञान दिन तर 28 फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक 28 बघा, राष्ट्रीय युवा दिन केव्हा असतो? बघा राष्ट्रीय युवा दिन ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, 12 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन असतो. ऑप्शन क्रमांक 29 बघा, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी एकूण किती वेळ लागतो? बघा सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी एकूण किती वेळ लागतो? बघा 8 मिनिटे 20 सेकंद एवढा सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी वेळ लागतो. प्रश्न क्रमांक 3, विजेच्या दिव्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या वायूचा वापर? बघा विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या वायूचा वापर करतात? तर नायट्रोजन या वायूचा प्रामुख्याने विजेच्या दिव्यामध्ये वायूचा प्रामुख्याने वापर करतात. प्रश्न क्रमांक 31 बघा, मानवी शरीरामधल्या कोणत्या पेशी रोग जंतूचा प्रतिकार करू शकतात? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, मानवी शरीरामधल्या कोणत्या पेशी असतात ज्या रोग जंतूचा प्रतिकार करू शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सर्व पेपर आणि नोट्स ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तुम्ही मला व्हॉट्सॲप किंवा कॉल करून या ठिकाणी माहिती विचारू शकता.